Maharashtrachi hyasysjatra या कार्यक्रमातून प्रसिद्धीच्या झोतात आलेली अभिनेत्री म्हणजेच Vanita kharat हिने काहीच दिवसांपूर्वी मुंबईत स्वतःचं घर घेतलं होतं. Vanita kharat हिने तिच्या नवीन घराचा गृहप्रवेश केला आहे. याचाच एक व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. वनिताने स्वतःचं खूप अलिशान असं घर घेतलं आहे आणि त्याला नुकतंच इंटेरियर करून घेतलं आहे. वनिताचं घर खूप आकर्षक असं आहे. तिने घराला व्हाईट, ग्रीन, ब्राऊन अशा रंगाची थीम केली आहे. तिने घरात सुंदर असे झाडांची थीम केली आहे. तसेच तिने आकर्षक सजावट देखील केली आहे. वनिताने घराच्या हॉलच्या भिंतीला आशा भोसले, लक्ष्मीकांत बेर्डे, रंजना अशा दिग्गज कलाकारांचे फोटो लावले. तिच्या घरात प्रशस्त असा हॉल आहे.
आहेत.
बेडरूम आकर्षक आणि किचन देखील ऐसपैस असं आहे. अशा सुंदर पद्धतीने तिने घराची रचना करून घेतली आहे.
तर.
अभिनेत्री Vanita kharat हिचं घर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.